नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. राष्ट्रवादीचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राम हे मांसाहारी होते असे वक्तव्य करीत भगवान श्रीराम यांचा तसेच श्रीरामांवर श्रद्धा ठेवणाऱ्या करोडो हिंदू धर्मीय आणि भाविकांच्या भावना दुखावल्या असण्याचा आरोप करीत लोणावळा शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीने लोणावळ्यात त्यांचा जोडे मारो आंदोलन करत निषेध करण्यात आला. तसेच आव्हाड यांच्या प्रतिमेचे दहन करून आव्हाडांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल करावा अशी लेखी मागणी लोणावळा शहर पोलिसांकडे केली. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, भारत माता की. जितेंद्र आव्हाड
21व्या शतकातल्या रावणाचा, 21व्या शतकातल्या रावणाचा. अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. श्री प्रभू रामचंद्र की, श्री प्रभू रामचंद्र की.
त्यासाठी आज भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून या गोष्टीचा आम्ही निषेध केलेला आहे.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की. या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, भारत माता की. जितेंद्र आव्हाड.
21व्या शतकातल्या रावणाचा, 21व्या शतकातल्या रावणाचा. अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. श्री प्रभू रामचंद्र की, श्री प्रभू रामचंद्र की.